टाकीपासून लांब आपण वेगवेगळ्या झाडांची लागवड करतोय. त्याच्यामध्ये आज तुतीचे स्टंप परत मिळाले होते, तुती आपण खाली लावलेली आहे. ती तुती आता इथं टाकीच्या इकडून आम्ही लावत आलोय. आज बेलाच्या कटिंग मिळाल्या आपल्याला, बेलाच्या पण कटिंग लावलेल्या आहेत बऱ्याचशा. अशा बांधाने आम्ही पहिल्यांदाच लावलेल्या आहेत. हे बेलाच्या सगळ्या कटिंग आहेत. खरा एक ठिकाणी आपण झाडं लावत नाही, पण या ठिकाणी आम्ही बेल एकाला लागून एक लावलेले आहेत. पुढं दोन आहेत. इथनंच घ्या की झूम करा फक्त. या बांधाला पण लावलेले आहेत. असे एक आठ दहा फूट अंतर सोडून आपण बेलाची झाडं लावलेली आहेत. आणि तिथे तरतरीत बेल होता, कटिंग झालं होतं, त्यामुळे त्याला पानं असलेल्या बेलालाच आपण फांद्या कट करून आणून लावलेलं आहे. आणि या ठिकाणी एंड झाला. या ठिकाणापासून आपण अशी लावत टाकीकडे गेलेलो आहे. आता काही कटिंग आमच्याकडनं लावायचे राहिलेले आहेत, त्यांनी उद्या विलायती चिंच आहे त्याला आणि थोडेफार आहेत. म्हणजे आपण काही जिथे जिथं झाडं उगवलं नाही त्या ठिकाणी सुद्धा रिप्लेस करत गेलेलो आहे. कारण जनावरं सुद्धा येतात, पाय देतात, कांड्या मोडतात. अशा पद्धतीने विलायती चिंच त्याच्या मागेच लावलेला स्टंप, जी येईल ती येईल. बस पुढं फक्त फास्ट हे करून घ्या. पारिजातकाचा स्टंप लावलाय, बघूया काय होतंय. मोठा आहे ऍक्च्युली.
ते बरेचसे आपण एकाड या ठिकाणी आपण एकाड एक एक बेल एक तुती एक बेल एक तुती असं लावत गेलेलो आहे. बस करकट जास्त मोठा नका करू. चालू आहे का? करवंद आणि करवंद सुद्धा अतिशय छान कंडिशन मध्ये आहेत. खाली पण इथं पण चांगल्या कंडिशन मध्ये करवंद आहे. ज्या आम्ही ज्या ज्या जागा मोकळ्या होत्या त्या भरायचा प्रयत्न करतोय झाडं लावून. कणेरी चांगली फुटलेली आहे काय काय ठिकाणी. कणेरीला फूट चांगली आहे. करवंद करवंदाजवळ कणेरी. म्हणजे ही झाडं जर या पावसाळ्यात जगली तर अतिशय चांगलं चित्र उभं राहील आपल्या इथे. ज्या ठिकाणी खडक, आता या ठिकाणी खडक इथं काही नाही आहे, इथनं परत सुरुवात झाली कणेरीला. काय काय ठिकाणी कणेरी करवंद अतिशय छान फुटलेली आहे. फूट आली. हा कणेरीला नवीन फूट आलेली आहे काय काय ठिकाणी. अजूनही पानं काय काय ठिकाणी हिरवी आहेत, फुटतात अजून, फूट येते. आणि बिट्टीची झाडं सुद्धा आपली सहा बिट्टीची झाडं लावली ती अतिशय छान आहेत. अजून जनावरांनी तरी तोंड लावलेलं नाही, काही नाही काही नाही, अतिशय छान रीतीने आहेत. आणि काय काय ठिकाणी जे स्टंप लावलेले आपण कणेरीचे ते काय काय ठिकाणी फुटलेत, काही ठिकाणी फुटलेले पण नाही आहेत. बघूया, ज्या ठिकाणी फुटलेले नाहीत त्या ठिकाणी आपण रिप्लेस करतोच आहे. पिंपळ अतिशय छान अवस्थेत आहे नवीन लावलेला. इथं आपण अजून एक करंजाचं झाड लावणार आहे किंवा कांचनचं झाड लावणार आहे. दोन तीन झाड या परिसरात आपण अजून वाढवणार आहोत. वरून एक चित्र दाखवा की आपण जी झाडं लावली, ट्रीगार्ड केलेले आहेत, अतिशय छान चित्र इथं दिसते. ही झाडं जेव्हा वाढतील तेव्हा पूर्ण हिरवे ठिपके सगळीकडे दिसतील. आणि आम्ही काम करत असताना आम्हाला पेरते व्हा म्हणून एक पक्षी सांगतो की पेरते व्हा.